जय खानदेश मंडळी. आज आपण रेल्वे Train समय चाल दूरी या टॉपिकना भाग सहावा, ठीक. त्यांना मा उदाहरण खूप इंटरेस्टिंग है, ठीक. पूर्ण लेक्चर देखा, ठीक है. एक रेलगाड़ी एक सौ दस मीटर लंबे प्लेटफॉर्म को चालीस सेकंड में तथा उस प्लेटफॉर्म पर खड़े लड़के को तीस सेकंड में पार कर जाती है, तो रेलगाड़ी की लंबाई ज्ञात कीजिए. आता आपलं अंतर काढणं, ठीक आहे. आता रेल्वे गाडी लांबी किती लिखशील? ठीक, प्लॅटफॉर्म लांबी हा किती सेकंड मग? चाळीस सेकंद. त्या व्यक्तीला किती सेकंड मग? तीस सेकंद, ठीक आहे. व्यक्तीला लांब एक्स मग आता तिरकस गुणाकार चाळीस गुणला एक चाळीस एक्स इथे घेऊ आपण. चाळीस गुणला एक चाळीस एक्स, ठीक, बरोबर चिन्ह देऊ. तीस गुणला तीस एक्स अधिक तीस गुणला अकरा, अकरा त्रिक तेहतीस, म्हणजे तेहतीस. काय करा? तिरकस गुणाकार करा, ठीक आहे. आता चाळीस एक्स आणि तीस एक्स एक्स एट, ठीक आहे. आता चाळीस म्हणून तीस किती होणार? दहा एक्स बरोबर तेहतीस. आता इकडे गुणला तिकडे काय दो भागिले. या उदाहरण एकदम सिंपल राहतं, ठीक आहे. समजणार कन्सेप्ट समजणे की सीधा बरोबर शून्य घ्या शून्य एक्स बरोबर तीनशे तीस मीटर, ठीक. तर रेलगाड़ी की लंबाई कितनी है? तीन सौ तीस मीटर. सिंपल रास, काय टेन्शन नाही, फक्त उदाहरण समजी लावणं. त्यांना मागली कन्सेप्ट काय आहे, काय दिले, काय का नाही, काय नाही दिले, या उदाहरण देखील तर निघेल.
ठीक आहे. आता हे उदाहरण एकदम बेस्ट आहे. ठीक, त्यांना असं म्हणलं होतं का, एक दो सौ चालीस मीटर लंबी रेलगाड़ी को एक खंबे को पार करने में जितना समय लगता है उतनी ही गति से जाना समय पार करने जिस स्पीड है उतनी ही गति से अपनी लंबाई के दो गुने लंबाई के प्लेटफॉर्म को पार करने में उससे चालीस सेकंड अधिक लगते हैं. तो रेलगाड़ी के चाल ज्ञात कीजिए. अधिक काय म्हणाले, दोनशे चाळीस मीटर लंबी, ठीक, वेळ दिले, पार करायला लागत चाळीस सेकंद जास्त. ठीक, एक म्हणणं. आता पुढे असं म्हणाले की जितना समय लगता है उतनी ही गति से उसे अपनी लंबाई के दो गुनी, तिथे लंबाई कितली दोनशे चाळीस एकाने, दोनशे चाळीस डबल केला चारशे ऐंशी. ठीक, मग दोनशे चाळीस अधिक चारशे ऐंशी ठीक, दोनशे चाळीस आणि चारशे ऐंशी सातशे वीस. ठीक, सातशे वीस. आता सातशे वीस वजा दोनशे चाळीस भागीला एक बरोबर कितला चाळीस सेकंद जास्त लागतात. आता छेद समान आहे, अंश आणि छेदने आपण काय करतो वजाबाकी करतो, छेद कॉमन या चाळीस, सातशे वीस व दोनशे चाळीस किती लागणार चारशे ऐंशीच. अरे बारा चार गेला चारशे ऐंशी. ठीक आहे ना, चारशे ऐंशी बरोबर हा चाळीस एक. ठीक, आता इकडे जाणार भागला जाईल तो चारशे ऐंशी भागीला चार शून्य का शून्य पाच चौक म्हणजे बारा मीटर पर सेकंद. हेच नाही चार काय राहणार आहे बारा मीटर पर सेकंद. लिहा, सिंपल राहत. देख एकदम सिंपल उदाहरण है. दो रेलगाड़ियों में से प्रत्येक दो सौ दस मीटर लंबी है. दोन रेल्वे गाड्या आहेत त्याची प्रत्येक लांबी किती जाईल दोनशे दहा मीटर. इनमें से एक रेलगाड़ी प्लेटफॉर्म खड़ी प्लेटफॉर्म पर खड़ी है तथा दूसरी इस गाड़ी की ओर समांतर पटरी पर चौरासी किलोमीटर पर आवर्स की गति से आ रही है. ठीक, समोर परस्पर मिलने के कितने देर बाद यह गाड़ी खड़ी गाड़ी को पार कर जाए. ठीक, आता रेल्वे गाडी लांबी किती प्रत्येक दोनशे दहा दोनशे दहा. ठीक आहे, हा दोनशे दहा अधिक दोनशे एकूण लांबी किती तुम्ही आली चारशे वीस, दोनशे दोनशे चारशे. ठीक, एकूण चारशे वीस मीटर.
ठीक आहे. आता सीन असा आहे की जो वेग आहे तो कसा मध्ये आलाय? किलोमीटर पर आवर्स. तिला आपल्याला कसा मध्ये पडेल? मीटर पर सेकंद. चौऱ्याऐंशी गुणिले पाचशे अठरा. ठीक आहे. नऊ दुनी अठरा, बेचाळीस दुनी चौऱ्याऐंशी. ठीक. तीन त्रिक नऊ, चौदा त्रिक बेचाळीस. आता ह्या चौदा गुणिला पाच भागीला तीन, चौदा पंचे सत्तर. वेग क्या होना? सत्तर मीटर पर सेकंड. ठीक. आता अंतर कितलं आहे? चारशे वीस. सिंपल रास. चारशे वीस भागीला सत्तर भागीला तीन. हा तीन कोट जाईल, अंश जाईल. चारशे वीस गुणिला तीन भागीला सत्तर. हा शून्य घ्या, हा शून्य घ्या. सात सक बेचाळीस, सायंत्रिक अठरा. काय तो अठरा मीटर पर अठारह मीटर पर सेकंड. कितने यह कितने देर बाद? अठारह सेकंड में. कितने सेकंड बाद? अठरा सेकंड बाद. काय करा आपण लांबी अंतर कर लिहिलं. जो वेग ताशी होता तो मीटर पर सेकंड में कर लिहिला आणि नंतर मीटरला मीटर पर सेकंड निघून लिहिलं. तीन छेदले होता, अंशले घ्या, शून्य घ्या, शून्य घ्या, सात सेकंद बेचाळीस, सायंत्रिक अठरा सेकंद. सिंपल. आता उदाहरण उदाहरण फक्त कन्सेप्ट क्लिअर करा आणि बाकी दुसरं काही राहत नाही. दो मालगाड़ियाँ जिनमें से प्रत्येक पाच सौ मीटर लंबी, दोन रेल्वे गाड्या आहेत, त्याची लांबी दोन किती? प्रत्येकी पाच पाचशे. अंतर किती जाते? एक हजार मीटर. ठीक नाही मान्य केलं. समांतर पटरी पर एक दूसरे के विपरीत दिशा, एक दूसरे के विपरीत दिशा पंचेचाळीस किलोमीटर पर आवर्स तथा तीस किलोमीटर पर आवर्स की चाल से जा रही है. ठीक आहे. ज्या टाइमला दोन रेल्वे गाड्या एकमेकांना ऑपोजिट म्हणजे विरुद्ध दिशा जातेस, आपण वेगने काय करतास? बेरीज. पंचेचाळीस अधिक तीस तिला पंच्याहत्तर किलोमीटर पर ठीक जा रही है. धीमी गति वाली रेलगाड़ी दूसरी गाड़ी के चाल को कितनी देर में पार कर जाए? म्हणजे हळू जी रेल्वे आहे ती फास्ट चालणारी रेल्वे किती नंतर पार कर. ठीक आहे. आता आपल्याला काय करणं आहे? किती देर अंतर काय आपल्याला काय करणं आहे? कितनी देर म्हणजे आपल्याला काय करणं? वेळ करणं. वेळ सूत्र काय आहे? अंतर भागीला वेळ. ठीक आहे. आता अंतर किती? हजार वेग कितला पंच्याहत्तर. ठीक. आता आपलं कसं काय काढणं आहे दे मग आपलं सेकंदला काढणार अठरा पाच दोन. ठीक. पाच दोन्ही दहा, शून्य वर. ठीक. आता पाच एक पाच, पाच पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच चौक वीस, शून्य वर. ठीक आहे. तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, हा चाळीस, सहा सहा बाकीला पाच. आकडेमोड करताना व्यवस्थित करा नाही बाकी काय मोठा विषय राहतो. पाच आठ एक समजते ना बघा. हजार भागीला पंच्याहत्तर, पंधरा पाचा पंच्याहत्तर, वीस पाचा शंभर म्हणजे दोनशे. ठीक. आता पाच त्रिक पंधरा, तीन सक अठरा, पाच चौक वीस, हा चाळीस गुणिला सहा, पाच आठ चाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस. किल्ला त्यानंतर पार करेल अठ्ठेचाळीस सेकंद. उदाहरणमध्ये का नेमकं काय दिलं असतं देखील लावणं, काय दिलं नाही असते पण देखील लावणं, नेमकं आपले काय काढणं आहे, समय काढणं आहे, दुरी काढणे की चाल काढणे, ते त्या काढणं आहे ना, जे काढणं आहे ते नंतर आता आपल्याकडे काय करणार तो वेळ अंतर पाय गेलं सूत्र मांडलं होतं ना, मग किमत टाकी द्यावं ना उतरी लागस. असाच खूप सुंदर उदाहरण तुम्हाला प्रत्येक लेक्चरला भेटतील. भेटत पुढला भाग सात मा, तोपर्यंत जय खानदेश.